नेवासा विधानसभा मतदारसंघाचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना मुरकुटे आणि लंघे यांचा कलगीतुरा सुरूच असल्याचं दिसून येत आहे. लंघे यांना वेड लागल्यानं माझ्याविषयी खोटा अपप्रचार करताय असा घणाघात अपक्ष आणि प्रहारचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांनी केला आहे. या निवडणुकीत माझी लढाई गडाखांशी आहे, त्यासाठी मला मोठ्या प्रमाणावर नेवासा तालुक्यातील मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. मला मिळणारा प्रतिसाद बघून महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. लंघे भयभीत झाले असून त्यांना वेड लागला आहे अशी प्रखर टीका बाळासाहेब मुरकुटे यांनी केली आहे. यासाठी लंघे आपल्याविरुद्ध अपप्रचार करून मी उमेदवारी कायम ठेवण्यासाठी गडाखांकडून पैसे घेतले किंवा मी या निवडणुकीतून माघार घेऊन त्यांना राजकीय पाठिंबा जाहीर करणार आहे अशा प्रकारच्या अफवा पसरवित आहेत. त्यांच्या या भूलथापांवर मतदारांनी मुळीच विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील बाळासाहेब मुरकुटे यांनी केलंय.
नेवासा दोनशे एकवीस मतदारसंघामध्ये मी प्रहार जनशक्ती पक्षाकडनं बॅट चिन्हावरती निवडणूक लढवत आहे आणि माझे जे विरोधक आहेत ह्या दोन्ही विरोधकांकडनं अपप्रचार केला जात आहे. मी पाठिंबा देण्यासंदर्भामध्ये काही चुकीच्या सोशल मीडियावरती इमेजेस किंवा काही मेसेज फॉरवर्ड केले जात आहेत. माझं त्यांना सांगणं आहे की हा सर्व प्रकार आपण बंद करा, अन्यथा तुम्हाला असा काय त्यामध्ये उत्तर दिलं जाईल की परत तुमची निवडणुकीतून पळती भुई थोडी होईल. मी कार्यकर्त्यांच्या या सर्व पाठिंब्यावरती या मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाकडनं उमेदवारी करत असताना मला वाढता प्रतिसाद, जनतेचा कोल आणि जनतेने निवडणूक हाती घेतल्यामुळं विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरत आहे. आमचा प्रतिस्पर्धी आज गडाख आहेत. गडाखांच्या विरोधामध्ये एकास एक ही उमेदवारी लढाई होत असताना तिसरे उमेदवार जे आहेत हे भयभीत झालेले आहेत आणि त्यांना वेड लागल्यासारखं ते कुठल्याही चुकीचे मेसेजेस माझ्या विरोधामध्ये पसरवत आहेत. माझं सर्व या विरोधकांना सांगणं आहे की हा प्रकार त्वरित बंद करा. आम्ही या निवडणुकीमध्ये शंभर टक्के जे हरी परिवार, प्रहार शक्ती परिवार ही निवडणूक जिंकणार आहे आणि जनतेला न्याय देणार आहे. जनतेमध्ये जे भयभीत वातावरण, दहशत, दादागिरी, शेतकऱ्यांवरची अन्याय, हे सर्व जे काय खुंटलेला विकास नेवाशाचा, या सर्व प्रश्नासंदर्भामध्ये जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. हिला आता कुणीही रोखू शकत नाही आणि म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपला सर्वांना मतदार बंधूंना विनंती करतो की ह्या अफवावरती कुठेही विश्वास, भरोसा किंवा लक्ष देऊ नका. जय हरी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.